अतिशय दुःखद अशी बातमी आपण बघतोय. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे आणि याच बद्दल आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत श्रीगोंद्याचे आमदार विक्रम बबनराव पाचपुते. विक्रमजी, अतिशय दुःखद अशी बातमी, काय आहेत आपल्या भावना?
एक कर्डिले साहेब एक श्री श्रीगोंदा नगर आमच्या ह्या संपूर्ण पंचकृषीतनं असणारं एक ज्येष्ठ नेतृत्व आहे. तर नक्कीच त्यांच्या गेल्याने अहिल्यानगरमध्ये संपूर्ण महायुतीमध्ये म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये एक नेतृत्वाची कुठेतरी पोकळी निर्माण होणार आहे आणि असं कोणालाही विश्वास बसणार नाही अशी घटना घडलेली आहे. कालपर्यंत माझं त्यांचं परवा बोलणं झालं होतं एका कामानिमित्त फोनवरती आणि परवा ज्याच्याशी बोललो आणि आज अशी आपल्याला दुःखद बातमी मिळते सकाळी सकाळी, हे थोडंसं धक्कादायी होतं. पण त्यांच्या गेल्याने नक्कीच म्हणजे दुःख खूप मोठं काय म्हणणार त्यांच्या सर्व नातेवाईकांवरती असणारच आहे, कारण मधल्या काळामध्ये अरुण काकाही गेले आणि काकांनंतर आता हा कर्डिले साहेबच जातो, मग एक मोठा कुटुंबावरती आघात झालाय म्हटलं तरी काय हरकत वावगं ठरणार नाही.
निश्चितच धन्यवाद विक्रमजी, आपण भारत न्यूजशी संपर्क साधला आणि आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तर आपण बघतोय.